गोस्वामी तुलसीदासांची परवा जी कथा मी सांगितली होती त्या कथेमध्ये नंतर आपल्याला कळलं की त्यांनी दुसरीकडे राहायला गेले एकाकडे आणि विनंती केली की इथे राहतो मी आणि काहीतरी लिखाण करणार आहे. आणि त्यांना साक्षात्कार झाला होता, मनापासून असं वाटत होतं, अनेक जण विनंती पण करत होते की रामावर सुरेख असं काहीतरी लिहा. राम हे नाव घेतल्यावरच एक अद्वितीय अशी शांतता मनामध्ये मिळते आणि सगळी दुःख दूर होतात. तर ते रामायण आमच्यापर्यंत तुम्ही तुमच्या अमोघ अशा वाणीतून मांडत असता ते सुरेख असं लिहून काढा, असं अनेक जण त्यांना विनंती करत असत. तेव्हा ते म्हटले इथं मी लिहीन बसेन आणि माझं जे कलम आहे, पेन आहे, लेखणी आहे, तिच्याद्वारे फक्त मी रामायणावर लिहिणार आहे, बाकी मला तुझ्याकडनं काही नको आहे. आणि ते राहायला त्यांनी सुरुवात केली त्या ठिकाणी. आणि मग त्यांनी असं म्हटलं तुम्ही देववाणीमध्ये रामायण लिहिणार आहे, देववाणी संस्कृत. मग त्यांनी संस्कृतमध्ये लिहायला प्रारंभ केला. पहाटे लवकर उठले, पूजा केली, प्रार्थना केली आणि सुरू केलं लिहिणं. रात्री उशीरपर्यंत लिहित होते आणि मग ते बंद करून ठेवलं, भोजन केलं आणि झोपले. सकाळी उठले, परत लिहायला बसणार तर ते मिळेल ना त्यांना. कुठे लिहिले कालची पानं त्यांनी गायब झाली. काळजीत पडणार की जाईल कसं असं कुठे हे पानं. परत रात्री लिहायला बस, परत सकाळी परत पहिल्यापासून लिहायला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी परत ती स्टोरी, ती पानं काही त्यांना मिळेना. असं दोन तीन दिवस झाल्यावर सगळेच आश्चर्यचकित झाले. मग राखण केली सगळ्यांनी, कोण चोरीला घेऊन जाते यांचे कागद, कोणतरी असणार अशा आजूबाजूला होऊ घातलेले लेखक म्हणूया की जे यांचं मटेरियल घेऊन साहित्य घेऊन स्वतः नावावर छापायचं की काय. मग सगळेजण तिथे राखण करायला लागले. पण कधीही सलग सहा दिवस हाच प्रकार झाला की जे लिहिलेलं आहे ते गायब व्हायचं. सातव्या दिवशी परत जेव्हा हे लिहिलं आणि रात्री झोपले, त्यांना एक स्वप्न पडलं. ते स्वप्न असं होतं की तुझं हे लिखाण तोपर्यंत गायब होत राहील जोपर्यंत तू सोप्या भाषेमध्ये लिहिणार नाहीस. मी छान भाषेतच लिहितोय, सोप्या भाषेतच लिहितोय, होय, पण भारतातल्या सर्वसाधारण माणसापर्यंत पोचणार नाहीये. ते पोचायला हवं असेल तर तू तिथल्या स्थानिक भाषेमध्ये लिही. मग त्यांनी जे रामचरित मानस आज कोटी कोटी लोकांपर्यंत पोचलंय ते हिंदीमध्ये लिहायला सुरुवात केली, प्राकृत हिंदीमध्ये लिहायला सुरुवात केली की जे त्या भाषेतलं, एतद्देशीयांच्या भाषेतली किंवा लोकभाषेतलं. तर लोकभाषेला देवसुद्धा किती महत्त्व देतात हे जणू रामचरित मानसकारांनी, म्हणजेच आपल्या सर्वांच्या लाडक्या ग्रंथकार महोदयांनी, तुलसीदासजींनी सुरेख प्रकारे पटवून दिलेलं आहे. नमस्कार. शेठ कोकण विश्व, Sheth Goshala, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.